नमस्कार, हॅपी न्यू इयर सर्वांना. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण नवीन वर्ष special sugar free dry fruits barfi बनवणार आहे. ही बर्फी बनवणे अगदी सोपे आहे. ड्रायफ्रूट्स बर्फी बनवण्यासाठी आपण येथे एक वाटी बदाम, एक वाटी वॉटरमेलन सीड, एक वाटी अक्रोड, एक वाटी काजू आणि पिस्ता घेतलेले आहे आणि यासाठी दोनशे पन्नास ग्रॅम खजूर येथे घेतलेली आहे. सर्वात प्रथम आपण सर्व ड्रायफ्रूट्स येथे कट करून घेणार आहे. काजू आपण जेवढे शक्य होतील तेवढे बारीक कट करून घेतलेले आहे. त्याचप्रमाणे पिस्ताही आपल्याला याप्रमाणे कट करून घ्यायचा आहे. नवीन वर्षाची सुरुवात आपण कोणत्याही गोड पदार्थाने करतो, परंतु आज आपण हा पदार्थ बनवणार आहे तो गोडच आहे, पण साखर किंवा गुळाचा वापर आपण येथे केलेला नाही, तर नॅचरल पद्धतीने शुगर फ्री खजूरचा आपण येथे वापर केलेला आहे. खजूरही आपल्या आरोग्यासाठी फार फायदेशीर आहे. हिमोग्लोबिन वाढण्यासाठी खजूरचा वापर केला जातो. खजूरच्या बिया आपण येथे काढून घेतलेल्या आहे. बिया काढल्यानंतर हे आपल्याला सर्व मिश्रण मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घ्यायचे आहे. ज्या व्यक्तींना शुगर आहे, डायबिटीस आहे, अशा व्यक्तींसाठी तर ही बर्फी खूप लाभदायक आहे. जाडबुडाच्या कढईमध्ये दोन तीन टीस्पून येथे खसखस घेतलेली आहे. ही खसखस आपल्याला मंद गॅसवरती उडेपर्यंत खमंग खरपूस भाजून घ्यायची आहे आणि ही खसखस आपल्याला ड्रायफ्रूट्समध्ये मिक्स न करता एका पोळपाटावरती आपल्याला ही साईडलाच ठेवायची आहे. त्याच कढईमध्ये आपण आता इथे सर्व ड्रायफ्रूट्स भाजून घेणार आहे. सर्वात प्रथम आपण इथे पिस्ता भाजून घेतलेला आहे. त्यानंतर अक्रोड अक्रोड आणि काजू आपण एकत्रित भाजलेले आहे. सर्व घटक बऱ्यापैकी आपण सेपरेटच भाजून घेतलेले आहे. वॉटरमेलन सीड हेही आपल्याला भाजून घ्यायचे आहे. भाजताना घाई करायची नाही. मंद गॅसवरती खमंग खरपूस आपल्याला हे सर्व ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहे. यातील काही ड्रायफ्रूट्स मी मिक्सरच्या भांड्यामधून बारीक अबडदोबड वाटून घेणार आहे, तर काही ड्रायफ्रूट्स आपल्याला तसेच ठेवायचे आहे. ही मिठाई बनवणे अगदी सोपे आहे आणि पौष्टिकही आहे, हेल्दी आहे. त्याच कढईमध्ये एक टीस्पून आपण तूप टाकून घेतलेले आहे. तूप मेल्ट झाले की त्यामध्ये आपल्याला खजूर टाकून घ्यायचे आहे. हवं तर तुम्ही ड्रायफ्रूट्सही पूर्ण तुपामध्ये फ्राय करून घेऊ शकता, परंतु ऑलरेडी ड्रायफ्रूट्स ऑइली असतात, नॅचरली त्याला भरपूर तेल असते, त्यामुळे आपण येथे सर्व ड्रायफ्रूट्स कोरडेच भाजून घेतलेले आहे. आता यामध्ये खजूर आपण एक दोन ते तीन मिनिट मस्त मेल्ट होईपर्यंत परतून घेतलेली होती आणि त्यामध्ये आपण मिक्सरमधून बारीक केलेले ड्रायफ्रूट्स व काही ड्रायफ्रूट्स आपण असेच ठेवले होते ते सर्व टाकून घेतलेले आहे. थोडीशी खसखसही टाकून घेतलेली आहे. आता हे सर्व घटक आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे. येथे आपण थोडीशी विलायची पावडर वापरलेली आहे, तीही छान एकजीव करून घ्यायची आहे. विलायची पावडर नसेल तर तुम्ही येथे जायफळचा वापरसुद्धा करू शकता. सर्व घटक येथे आपले पाहाल तुम्ही एकदम छान मस्त एकजीव करून घेतलेले आहे. हे मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला याचे रोल तयार करून घ्यायचे आहे. हे रोल खसखसीमध्ये या पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे.
येथे आपले दोन रोल तयार झालेले आहे. हे रोल ट्रान्सपरंट पेपर किंवा फॉईल पेपरमध्ये तुम्ही रोल तयार करून घेऊ शकता आणि हे आपल्याला अर्धा तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायचे आहे. अर्धा तासानंतर हे काढून घेतलेले आहे. एकदम घट्ट असे आपले हे मिश्रण तयार झालेले आहे. आता तुम्ही याला हवे तसे शेप देऊन घेऊ शकता. ही बर्फी बनवणे अगदी सोपे आहे. ड्रायफ्रूट्स भरपूर महाग असतात, परंतु जर तुम्ही हे ड्रायफ्रूट्स बर्फी जर मार्केटमध्ये विकत घ्यायला गेलात तर त्याची भरपूर किंमत मोजावी लागते आणि घरच्या घरी जर अशी खजूर शुगर फ्री बर्फी तुम्ही जर तयार केली तर फारच उत्तम. पुन्हा एकदा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया अशाच एका साध्या सिंपल रेसिपीसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांची आभारी आहे. धन्यवाद.